आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पूरग्रस्त नागरिकांनी अनुदान मिळाले नसल्याच्या निषेधार्थ अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. पूरग्रस्त नसणाऱ्यांना अनुदान मिळाले, पण खरे पूरग्रस्त अनुदानापासून वंचित राहिल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना धारेवर धरलं. शहरात पंचगंगा नदीच्या पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांनी भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली अप्पर तहसीलदार कार्यालयावर मंगळवार तीन सप्टेंबर रोजी मोर्चा काढला. यामध्ये तोडकर मळा गल्ली नंबर एक व दोन, शेळके मळा, मुजावरपट्टी, बागवानपट्टी, मरगुबाई गल्ली, कटके गल्ली, दुर्गामाता गल्ली, परीट गल्ली येथील नागरिकांचा समावेश होता. यावेळी उपस्थित नागरिकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना धारेवर धरलं. पुराने बाधित भागातील नागरिक असून शासनाकडून रितसर पंचनामा झालेला आहे, पण शासनाने जाहीर केलेले अनुदान मात्र पात्र लाभार्थ्यांना मिळाले नसून ते पूरग्रस्त नसणाऱ्या भलत्याच नागरिकांना मिळालं असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी प्रशासनाने सदोष पंचनामे केल्यामुळे हे अनुदान अद्यापपर्यंत खऱ्या पूरग्रस्तांना मिळालं नाही. यावेळी प्रशासनाने सदोष पंचनामे केल्यामुळे हे अनुदान अद्यापपर्यंत खऱ्या पूरग्रस्तांना मिळाले नाही का, असा सवाल करण्यात आला. अप्पर तहसीलदार शेरखाने यांनी खुलासा करण्याचा प्रयत्न केला, पण यामुळे आंदोलकांचं समाधान झालं नाही. अखेर खऱ्या पूरग्रस्तांना अनुदान न मिळाल्यास शुक्रवार सहा सप्टेंबर नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल असं सांगण्यात आलं. या मोर्चामध्ये पैलवान अमृतमामा भोसले, तानाजी कोकितकर, अमोल जाधव, श्रीकांत इंगळे, गणेश परीट, पिंटू बेडगे, मल्लू आकिकल, प्रसाद काळे, प्रसाद नलावडे, विजय लवटे, विनोद कोकितकर, चनाप्पा शेट्टे, शिवाजी पवार, मल्हारी सोलगे, गजानन कुलकर्णी, सागर गारवे, अर्चना सासने, राहुल चौगुले, गोठ्या संधी, सतीश मिसाळ, शुभम पोळ आदी नागरिक उपस्थित होते.